अतुल वाजे, बोला ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. हाय ताई, हाय दादा. झालं का जेवण? रॉयल ब्रँड चॅनल आहे का दादा? चॅनल असेल तर नक्कीच कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. बोला पटपट. अतुल दादा, मेंबरशिप घेणार का मग? आणि सबस्क्राईब केल्यानंतर सामील व्हा असं बटन आहे, तर त्या बटनावर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सामील व्हा. झालं का जेवण? बोला, 11 जणांवरती कमेंट करा पटपट. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी दादा. झालं का जेवण पवार दादा? आणि मी मेंबरशिप जॉईन करणार का पवार दादा? करायची असेल तर सामील व्हा बटनावर क्लिक करा. कुठल्या तुम्ही? निफाड तालुका आहे दादा, निफाड. तर नवीनच आहे तुम्ही चॅनलवर, नक्कीच सबस्क्राईब करा आणि सामील व्हा.
जेवण झालं का पवार दादा? पाऊस आहे का तुमच्याकडे आज? आमच्याकडे पाऊस नाही, पूर्ण उन्हाळ्यावानी ऊन पडले कडक. 2 दिवस झाला मागं, पण आज काही पाऊस नाही जास्त. बोला पटपट, 40 जण आहे वरती, कमेंट करा सर्वांनी. नमस्कार ते नमस्कार दादा, झालं का जेवण? आणि पाऊस आहे का एकनाथ दादा आज? कारण आज पाऊस नाही, आमच्याकडे पण पाऊस नाही आज. जेवण झालं तुमचं? झालं का दीदी? हो, जेवण झालं सकाळीच. आपलं जेवण सकाळी 10 वाजताच असतं पवार दादा. पाऊस नाही हो आज, उन्हाळ्यावानी ऊन पडलं एकदम कडक. तर एकनाथ दादा, सबस्क्राईब केलंय पण सामील व्हा बटनावर क्लिक करता का? मेंबरशिप जॉईन करता का एकनाथ दादा? करायची असेल तर मग सामील व्हा बटनावर क्लिक करा पवार दादा, एकनाथ दादा. जेवण झालं का पवार दादा? पवार दादा झालं, एकनाथ दादा, जेवण झालं का तुमचं? आणि 42 जणांवरती कमेंट करा. सर्वांनी सबस्क्राईब केले आहे. सबस्क्राईब केलंय दादा, पण सामील व्हा नवीन ऑप्शन आलंय बघा, तर सामील व्हा बटनावर पण क्लिक करा. आणि जेवढे जेवढे सामील व्हा बटनावर क्लिक करतील ना, तर तेवढ्यांसाठी वेगळी आपली लाईव्ह राहील. ताई हा काय हो राधिका ताई? ताई, काल एक व्हिडिओ डिलीट केला, त्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला. काय हो, कोणाचा डिलीट केला तुम्ही व्हिडिओ? तुमचा स्वतःचा का? काय झालं राधिका ताई? हो, काय झालं मग सांगा ना, काय प्रॉब्लेम झाला का? फोन करू मग थोड्या वेळाने. हाय ताई. हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. सर्वांचं स्वागत आहे. आणि ज्यांना कोणाला मेंबरशिप जॉईन करायची त्यांनी सामील व्हा बटनावर क्लिक करा. आणि जे जे सामील व्हा बटनावर क्लिक करतील तर त्यांना सेपरेट आपण लाईव्ह घेणार आहे तेवढ्या सदस्यांची. त्यांची पब्लिक लाईव्ह नसणार, त्यांची सेपरेट लाईव्ह असणार आहे. राधिका ताई, काय प्रॉब्लेम झाला?
विश्वनाथ दादा, जेवण झालं का? स्वागत आहे तुमचं पण. माझी दुपार. नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. Like done. Okay okay, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. नमस्कार मनीषा ताई, झालं का जेवण? न्हावी आणि सज्जन मजबूत कथा नव्हती टाकली का? हो, बघितलं होता. मग तर का डिलीट केला तो? त्याला तर डायरेक्ट मला तर वाटतं 4 लाख व्ह्यूज होते. Like done. Okay Manisha ताई, लाईक केल्याबद्दल. तो व्हिडिओ डिलीट करायचा सांगितलं होता. कोणी हो? कोणी सांगितलं होतं डिलीट करायला? नाव काय आहे तुझे? योगिता आहे दादा, माझं नाव योगिता. म्हणजे यूट्यूबकडून सांगितलं होतं का कोणी सांगितलं तुम्हाला डिलीट करायला? 7.5 लाख 30,000, बापरे. मग का बरं डिलीट केलं मग? हाय भाभी. भारत दादा, स्वागत तुमचं पण. व्ह्यूज आले होते. हो, बघितलं होता मी तुमचा. मी म्हणजे मी जेव्हा 4.5 लाख व्ह्यूज होते ना, तेव्हा तो व्हिडिओ बघितला होता तुमचावाला. आणि मला तर वाटतं काल का परवाच बघितलं ना, 2 दिवसामध्ये इतका व्हायरल गेला होता तो. आणि का बरं मग डिलीट झाला तो केला? मग तर तेवढे सबस्क्राईब पण गेले असतील त्याच्यावाली. म्हणजे यूट्यूबने सांगितलं होतं का राधिका ताई डिलीट करायला, का होऊन गेला तुमच्याकडून तो? बोला, 96 जणेवरती कमेंट करा पटपट सर्वांनी. तर फक्त आपल्याला आता 300 सबस्क्रायबरची गरज आहे. 300 सबस्क्रायबर जर झाले तर आपले 15,000 सबस्क्रायबर होतील. तर सर्वांनी ती या लाईव्हमध्ये पूर्ण 300,000 सबस्क्रायबर करायचे. आयुष दादा नमस्कार, लोकप्रेमी नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. योगिता, तुम्ही खूप सुंदर आहात व हुशार पण आहात. ओके ओके विलास दादा, तुमची बहीण आहे तर सुंदरच असणार ना, तुमच्यासारखीच हुशार पण असणार. न्हावी जामचोर होता. हो का? समाज हो. मग यूट्यूबकडून मेल आला होता का तुम्हाला? हो, ते त्याच्यामुळंच असं होऊन जातं बरं का. म्हणजे असं यूट्यूबचा तो नियमच आहे राधिकाताई, तर कोणाच्या म्हणजे आपण जातीवर पण व्हिडिओ करू शकत नाही किंवा आपण असं म्हणजे त्याला मागच्या वेळेस पण मी कोणतरी व्हिडिओ बनवत माझ्या लक्षात नाही राहिला तो मागच्या चॅनलमध्ये, तर तो पण मला डायरेक्ट बंद करून टाकला होता यूट्यूबनी. म्हणजे असं आयुर्वेदिक औषधांची माहिती दिली होती, तर माझ्याकडं गवती चहा होता, त्याच्यानंतर आडूळशाची पानं होती, त्याच्यानंतर पानफुटीचे झाड होतं, तर त्या तिन्हींविषयी मी माहिती दिलेली होती. तर यूट्यूबने तो बंद करून टाकला होता. म्हणजे असं काही वेळेस इफेक्ट होऊन जातो काही वेळेस. मग आता तुम्ही हा समाजाचा व्हिडिओ टाकला ना, तर तुमच्या तुमच्यात नको लागायला बुवा, असं काहीतरी असेल मग. मग सबस्क्रायबर पण कमी झाले असले मग राधिकाताई.
बोला पटपट. आणि विलास दादा, सामील व्हा बटनावर क्लिक करा ज्यांना कोणाला व्हायचं असेल. नमस्कार ताई. नमस्कार विशाल दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. नाही, गावातलेच म्हणे. हो का? असेच राहते हो लोक, पुढं नाही जाऊन देती. नाही, माझा यूट्यूबकडूनच बंद केला होता. मला बाकीचं नव्हतं कुणी काही बोललं, पण यूट्यूबकडूनच बंद केला होता. विचित्र लोक राहते हो काही काही. तुम्ही तो एवढ्या पुढं गेल्यावर नंतर पण मग प्रायव्हेट केला असता ना त्याच्यानंतर तरी चाललं असतं कदाचित, पण वाटत नाही ना पुढं असं होईल असं. नाही, सबस्क्राईब करायला काही प्रॉब्लेम नाही, फक्त व्ह्यूज डाऊन झाले. हो का? 7.5 लाख म्हटलं भरपूर व्ह्यूज डाऊन झाले ना हो त्याच्यावाले. आणि तेवढे पेमेंट पण कट झालं असेल ना तेवढं. 7.5 लाख व्ह्यूजचं पेमेंट पण तेवढं कट झालं असेल तुमचं, म्हणजे तेवढे डॉलर पण कमी झाले असतील. दुसरं पेमेंट झालं का मग राधिका ताई? आजची किती तारीख आहे? 13-14. जमा झाला असेल ना राधिका ताई पेमेंट? 10 तारखेच्या पुढे जमा होतं ना का अजून डॉलर नाही झाले पूर्ण? बोला पटपट, 82 जणेवरती, सर्वांनी कमेंट करा. प्रायव्हेट करायला पाहिजे होता तर डिलीट केला गेला. मग मी तुम्हाला तेच म्हटले, तो पब्लिक जे होता ना तो प्रायव्हेट करायला पाहिजे होता तुम्ही. म्हणजे त्यांना सांगता आलं असतं का आम्ही डिलीट केला आणि प्रायव्हेट व्हिडिओ शक्यतो दिसती नाही. तुम्ही वर डिलीट करून टाकला, थोडंसं हे करायला पाहिजे होतं. डिलीट कशाला करायचा, प्रायव्हेट करायला पाहिजे होता तो. आज 7.5 लाख म्हटल्यावर 21 ते 26मध्ये होईल. हो का? म्हणजे डॉलर पूर्ण झालेले का आता मग? 10 तारखेलाच पेमेंट तिथे जमा होतं ना, 21 ते 26ला आपल्याला काढता येतं ना. जमा व्हायला 10च्या पुढंच जमा होऊन जातं. 21 ते 26 फक्त काढता येतं आपल्याला बँकेतून. डॉलर झाले का मग ह्या महिन्याचे पण पूर्ण? तारखेमध्ये होते. हो का? प्रोसेस झाली का पण डॉलर झाले का तेवढी एक महिन्यात कंप्लीट? तुम्ही लय चुकी केली हो, तुम्ही ते प्रायव्हेट करायला पाहिजे होता. बोला 44 जणेवरती सर्वांनी. मग राधिका ताई कुठे आहे आज? जेवण वगैरे झालं का?
2-3 दिवस लागतील चॅनल आणि रिकवर करायला. हो, मग एकदा डाऊन झाल्यावर लय अवघड होत अहो, लवकर ती वरती नाही होऊन जात मग. आणि आज काम नाही का मग शेतीमध्ये? पाऊस आहे का तुमच्याकडे आज? आमच्याकडे तर पूर्ण ऊन पडले कडक, उन्हाळ्यावानी ऊन आहे डायरेक्ट आज. हे असं चांगलं ग्रोथ व्हायला लागले का काही ना काही मध्ये हेच होऊन जातं. 7 ते 12मध्ये ॲडसनला जमा होतं का? हो, तेच मी म्हटलं, मी म्हणजे असं ऐकलं होतं की 10 तारखेपर्यंत तर जमा होऊन जातं. 21 ते 26 अकाउंटला जमा होतं बँकेच्या. हो का? मग तुमचे पूर्ण झालं आहे का ॲडसनची प्रोसेस? कारण 100 पाहिजे राहते ॲडसनमध्ये जमा व्हायला 10 तारखेपर्यंत. का काही बाकी मग अजून? हो, झाले. आज घरीच आहे का मग राधिका ताई? बोला, 71 जण आहे वरती, कमेंट फक्त एकच राधिका ताईच्याच येऊ राहिल्या, तर सर्वांनी कमेंट करा. आणि राधिका ताईचं पण चॅनल आहे टिपिकल फार्मर, तर त्यांना पण सर्वांनी सपोर्ट करा. त्यांचे पण शेतीतलेच व्हिडिओ असतात आणि सगळ्यात महत्त्वाचा शॉर्ट व्हिडिओ त्यांचे एकदम बोध घेण्याजोगे असतात, छान व्हिडिओ असतात, तर सर्वांनी त्यांना पण सपोर्ट करा. प्रशांत पाटील, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. प्रथमेश पाटील, झाला का जेवण? पाऊस आहे का? 2 दिवसापासून थांबला पाऊस. हो का? संगीता पालिकर, नमस्कार संगीता ताई, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर आणि सामील व्हा. तुम्हाला झाले का राधिका ताई कोणी मेंबर जॉईंट? कारण तुम्हाला 4-5 दिवस झाले मेंबरशिप ओपन करून, तर झाला का कोणी जॉईंट आतापर्यंत 1-2 मेंबर तरी? बोला पटपट, शेवटचे 5 मिनिटं, कारण मला पण कंटाळा आलाय लाईव्ह घ्यायचा. बोला पटपट, शेवटची 4-5 मिनिटं. रक्तीविषयी काय आहे? रक्षाबंधनचं थंबनेल दिलं होतं मी, रक्तीविषयी नाही. व्हिडिओचा तो सांगा, मी आता जॉईन झाले, माझं नाव संगीता फार्मर. जॉईन झाले म्हणजे सबस्क्राईब केलं की सामील व्हा जॉईन केलं तुम्ही?
निखिल दादा, कमेंट व्यवस्थित करा बहिणी तुमची. आता काहीच करायची गरज नसते. हो का ताई? माझ्या व्हिडिओमध्ये नाव घ्या आणि मी तुम्हाला आता कमेंट केली होती की आत्ताच्या उद्याचा विषय काय आहे? संगीता पिळणकर. ॲटोमॅटिक अपडेट होत असते. हो का संगीता ताई? तुमची कमेंट नाही कळाली मला. तुमचं नाव घ्यायचा विषय आहे संगीता ताई. तुमचं चॅनल आहे का मग? चॅनल असेल तर सांगा, तुमचं पण नाव घेऊ. चॅनल आहे का तुमचं? आत्ताच्या उद्याचा विषय, आत्ताच्या उद्याचा विषय म्हणजे? ताई, विषय काय नक्कीच आहे? आजच्या लाईव्हचं कारण काय? तर लाईव्हचं एवढंच कारण आहे संगीताताई की लाईव्हनी सबस्क्रायबर वाढतात, वॉच टाईम वाढतो. आणि राहिला अजून एक विषय, तर मेंबरशिप ज्याला घ्यायची ते मेंबरशिप घेऊन जॉईन होतं, दुसरं काही नाही. एवढाच विषय असतो लाईव्हचा, सबस्क्रायबर, वॉच टाईम आणि मेंबरशिप. 1 ते 30 तारखेपर्यंत जेवढे होतात ते ते डॉलर असतात ते तारखेमध्ये. म्हणजे आता इथून पुढचे $100चं नाही पाहिजे का? फक्त पहिल्यांदाच पाहिजे का $100? नंतर $100 नाही पाहिजे का? जेवढे होतील तेवढे का? का परत पण $100च पाहिजे? म्हणजे दर महिन्याला 100च पाहिजे की पहिल्याच वेळेस फक्त आणि नंतर जेवढे असतील तेवढे? ताई, आजच्या व्हिडिओचा विषय काय आहे? माझा विचार आहे छान सुरू करायचा, तर चॅनल सुरू करायला काय काय लागतं? तर चॅनल सुरू करायला काहीच लागत नाही संगीताताई, फक्त तुमची ID जी आहे ना ती ID open करायची, म्हणजे ID टाकायची आणि लगेच चॅनल चालू होऊन जातो. तर क्रोममध्ये जे सेटिंग आहे ते तुम्ही व्हिडिओ बघून करू शकता क्रोममधली सेटिंग. दुसरं काही त्याला काय तुम्हाला काही पैसे नाही भरावं लागते किंवा काही पैसे पण जमा करावे नाही लागते. तर एकदम फ्रीमध्ये यूट्यूब चॅनल कोणी पण चालू करू शकतं आणि साईड बिझनेस म्हणून पण त्याचा उपयोग होतो. तर सबस्क्राईब करा आणि जॉईन पण करा संगीताताई, मग नक्कीच तुम्हाला पण कळल. रामदादा हाय, गुड आफ्टरनून. तुम्हाला पण गुड आफ्टरनून. झालं का जेवण रामदादा? आणि रामदादा सामील व्हा बटनावर क्लिक करा, जॉईन व्हा. म्हणजे माझं शक्यतो मराठीत आहे वाटतं. जॉईन करा सर्वांनी, सबस्क्राईब करा, जॉईन करा चॅनलला. ताई लाईक केले आहे. ओके ओके रामदादा, लाईक केल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि जॉईन पण करा. हो झालं जेवण माझं. हो का? तर सबस्क्राईब केल्याबरोबर जॉईन पण करा सर्वांनी चॅनलला. बरं, ओके ओके. पाऊस आहे का मग रामदादा?
नाही, प्रत्येक महिन्यात $100 लागतात कमीत कमी. हो, मी तेच म्हटले, मला असं वाटलं काही कमी पण असेल तर चालतील का असं. लाईव्हला उशीर झाला का ताई? हो, व्हिडिओ बनवत होते त्याच्यामुळे आज उशीर झाला लाईव्हला. आणि शेवटपर्यंत आपल्याला 300 सबस्क्रायबर पाहिजे आज, पूर्ण लाईव्ह बंद होतो. प्रत्येक महिन्यात $100 पेमेंट निघतच नाही. मी तेच बोलले, मला असं वाटतं फक्त पहिल्यांदाच असं राहतं का, तर प्रत्येक महिन्यामध्ये जेव्हा $100 होतील तेव्हाच पेमेंट. मग तुमचं निघाल का या महिन्यात पण पेमेंट राधिका ताई? नाईटला पाऊस होत आहे. हो का? आमच्याकडे नाही आहे, नाईटला पण नाही आणि डेला पण नाही. ज्या महिन्यात $100पेक्षा जास्त पैसे होतात त्याच महिन्यात पेमेंट निघते. हो का? अवघडच आहे मग तर. म्हणजे एक पेमेंट झालं 6 महिन्यांनी, दुसरं घ्यायचं 12 महिन्यांनी, मग काय उपयोग आहे हो राधिका त्या चॅनलचा? सपोर्ट नाही करते हो, शेतकऱ्यांना सपोर्ट नाही करती, त्यांना फक्त मनोरंजन लागतं लोकांना. आणि ज्यांचे असे मनोरंजनाचे व्हिडिओ आहे ना त्यांना खूप सपोर्ट करते लोक, त्यांचे मिलियनमध्ये व्ह्यूज नेऊन घालत्या पार. आणि जे शेतकऱ्यांचे आहे ना, शेतकऱ्यांसाठी किती कष्ट राहतं, किती त्यांचं त्याच्या मागचं स्ट्रगल राहतं हे नाही लोकांना दिसत. तर शेतकऱ्यांना सपोर्ट नाही करते लोक, लोकांना फक्त एक मनोरंजन पाहिजे असतं आणि मनोरंजनला काही जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळं ते होऊन जातं. मॅडम खूप दिवस नाही आले तुम्ही लाईव्हला. फक्त काल नाही घेतली, नाही तर परवा दिवशी होते रामदादा लाईव्हला. काल नाही घेतली फक्त, कारण काल काम चालू होतं थोडंसं, तर त्याच्यामुळं काल नाही घेतली लाईव्ह, परवाच्या दिवशी होती लाईव्ह चालू. ओम नमः शिवाय. ओके ओके, ओम नमः शिवाय दादा, हर हर महादेव. 96 जणांवरती कमेंट फक्त 2च व्यक्ती करताय, तर कमेंट करा. लाईव्ह बघण्यापेक्षा कमेंट महत्त्वाचे असतात, कमेंट करा पटपट. लाईव्हला यायचं ना तर कमेंट करण्यासाठीच यायचं राहतं लाईव्हला, नुसतं लाईव्ह बघण्यासाठी नाही यायचं राहत. जय श्रीराम. ओके ओके ताई, जेवण झालं का? हो, जेवण झालं सकाळी सर 10 वाजता. जेवण सकाळीच असतं रामदादा, कारण शेतकऱ्यांचं कसं एकदा 10 वाजता जेवलं की मग दिवसभर टेन्शन नसतं. गाव कोणतं तुमचं? दत्ता दादा निफाड, निफाड तालुका, नाशिक जिल्हा. बोला, 72 जणांवरती फक्त शेवटचे 3 मिनिटं कमेंट करा पटपट.
गुड आफ्टरनून दादा. गुड आफ्टरनून ताई. ओके ओके, गुड आफ्टरनून दादा. माझी झाली 100पेक्षा जास्त. बापरे, छान छान. कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला. असंच प्रगती हो तुमची. जेवण हो, जेवण झालं ना रामदादा सकाळीच. तर सर्वांनी सपोर्ट करा. जास्त फोकस करून काम केलं तर होते $100 काही जास्त. तेच ना मग, आणि तेवढंच काम पाहिजे हो राधिका ताई. बाकीच्या कामामुळं जास्त ॲडजस्ट नाही होऊन जात. तर तेच जर काम असलं ना तर माणूस खूप भारी भारी व्हिडिओ बनवून टाकील. पण कसं नेमकं शेतीतलं पण काम असतं, मुलांचं पण आवरायचं असतं, तर त्याच्यामुळे एवढं काही जमत नाही. ओके. बोला, 51 जण आहे का कोणी कमेंट करणार? असेल तर कमेंट करा किंवा मग पायांना कळ लागते बसू बसू, पण कमेंट करणारे काही कमेंट करते नाही पटपट. मनोज निकाले, हाय हाय दादा, स्वागत आहे मनोज दादा तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. तर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सामील व्हा. झालं का जेवण मनोज दादा? आणि पाऊस आहे का तुमच्याकडं? ताई, काम झालं का सर्व फार्मा? काम कसलं आवरतं दादा, शेतकऱ्यांचं काम चालूच असतं. पण नाही थोड्या वेळ तर म्हटलं चला लाईव्ह घेऊ. काम काय आवरत नाही, काम चालूच राहतं. बरं ताई, ओके ओके. सर्वांचा मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. तर असाच सपोर्ट करा, लाईव्हलाच नका येऊ तर व्हिडिओ पण बघा, कमेंट करा छान छान. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं असेल तर त्यांनी सामील व्हा बटनावर क्लिक करा. पुन्हा भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चॅनल मोनो झाला का? हो, मोनो झाला आहे दादा channel. Bye, okay okay, bye Ram दादा.